तर स्कूल कॉलेजमध्ये आम्ही ऐकायचो की अ, अमेरिकेत अम, कार वगैरे खराब झाले. असं ऐकलो की एवढे लोक सावकार असतात ना की रोड साईडला जाताना कार खराब झाली की तिथंच सोडून जातात. <laughs> मग आम्ही विचार करायचो, बापरे, खरंच आम्हाला एक कार बघायला भेटत नाही, बसायला भेटत नाही, हे लोक असं सोडून जातात का, असं विचार केला ना. आणि खरंच वाटतंय अजून पण, पण असं नसतंय, ते सोडून जातात हे खरंय, पण नंतर त्यांच्यापर्यंत पोहोचतंय कार. म्हणजे असं काही पण खराब झालं किंवा ऍक्सिडेंट झालं किंवा काही पण पेट्रोल गॅस जरी संपला तर साईडला एमर्जन्सी लाईट लावून ठेवून जायचं असतंय. मग आम्ही कॉल करायचं असतंय. मग कॉल ज्यांना करतो ना त्यांना म्हणतात रोड साईड असिस्टन्स. त्यांनी येऊन जातात, मग अ, काय झालंय ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आणून देतात आणि ते सगळं कव्हर करतंय इन्शुरन्स. असं असतं ते.
आपलं झालं ना सँडिएगोमध्ये आपण अं, गाडी बंद करून आपण एसी चालू केल्यावर.
झालं होतं की. हा. हम्म प्रत्युषा झोपली होती, <laughs> एसी चालू केल्यावर झाला होता. कॉल केलो आम्ही, घेऊन घेऊन नाही गेले. आमचं बॅटरी हे डाऊन झालता, चार्ज लावून मग थोडा वेळच वेट करून मग परत चालू झाला. तिथं
त्यांनी जम्प केबल आणले होते त्यांच्या बॅटरीमधनं आपल्याला हे दिले त्यांनी, इलेक्ट्रिसिटी दिले, चालू झालं ना.
हा दिले. आमच्याकडे तिथे अजून कोण फ्रेंड पण नव्हते, म्हणून आम्ही डायरेक्ट कॉल केल्यावर त्यांनी चाले सॉल्व करून गेले त्यांनी. असं होत असतंय. मग आम्हाला विचित्र वाटायचं, किती सावकार असतात खरंच लोक म्हणून. आता बघितलं की हसू येतंय, <laughs> किती गैरसमज असतो बोलण्यात.
या साईडला सोडतात पण हे थांबला नाहीये.